नमस्कार मित्रांनो, मी रायगडचा Dipesh या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे राणीच्या बागेत. मित्रांनो, राणीच्या बागेमध्ये मी जेव्हा लहान होतो तेव्हा पप्पा घेऊन गेले होते मला राणीच्या बागेमध्ये आणि त्यानंतर खूप चेंजेस वगैरे तिथे बदल खूप झालेला आहे राणीच्या बागेमध्ये. ते मला पाहायचं आहे आणि त्यामध्ये कोणते नवीन नवीन प्राणी आलेत ते सुद्धा मला पाहायचं आहे, म्हणून आम्ही आज चाललो आहे राणीच्या बागेमध्ये. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओचा आनंद घ्या. त्या प्राण्यांना बघून पण तुम्ही पण खुश होणार. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कुणीही स्किप करू नका, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. ज्यांना राणीच्या बागेत जायचं आहे त्यांना कसं जायचं तेही तुम्हाला सांगतो मी. जर तुम्हाला ट्रेनने जायचं असेल तर बोरिवलीवरून दादरपर्यंत जायचं, दादरवरून सेंट्रलला जायचं, सेंट्रलवरून भायखळाची ट्रेन पकडायची, म्हणजे CSMT पकडायची, ते भायखळाला तुम्ही उतरणार. भायखळा स्टेशनला उतरल्यानंतर अवघ्या 5 ते 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे तिथे. तर मित्रांनो, तिथे आम्ही आता चाललो आहे, कार घेऊन चाललो आहे. आम्ही काय बाय ट्रेनने जात नाही, आम्ही बाय कार चाललो आहे. तर मित्रांनो, तिकडे जाऊन पार्किंगची सुविधा वगैरे पाहणार आहोत आणि प्लस आपल्याला तिथे किती चार्जेस वगैरे आहेत कार पार्किंगचे किंवा बाईक पार्किंगचे चार्जेस, ते तुम्हाला मी कळवेनच. आणि आता मी माझ्या बायकोची वाट बघतोय. या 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 मॅडम, या या या, आपण आता निघूया आपण. चला मित्रांनो, आपण आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ पाहत राहा, कोणी स्किप करू नका मित्रांनो. चला मित्रांनो, फायनली आम्ही भायखळाला पोहोचलो आहे आणि आता मित्राची वाट बघतोय. मित्राला पण कॉल केला होता, तो येतोय बोलला, तर त्याचीच वाट बघतोय आणि तो आला की आम्ही आतमध्ये तिघेजण सोबत जाऊच आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं दाखवू आम्ही तुम्हाला. चला मित्रांनो. तर मित्रांनो, आम्हाला पार्किंगला जागा नाही मिळाल्यामुळे आम्ही बाहेरच पार्किंग गाडी केलेली आहे आणि हे बघा, मित्रसुद्धा आलेला आहे. तर आम्ही आता पुढे जातोय, चालत चालत जातोय इथे. ए खुश आहे भैया, खुश आहे. मित्रांनो, तिकीट काउंटरवरती एवढे ऑनलाईन तिकीट काढलेले आहे आम्ही फायनली. तिकीट काउंटरवरती बघा किती गर्दी आहे आणि आम्ही ऑनलाईन काढलेले आहे, या मोबाईलमधून काढलेले आहे. ते कुठे गेला दाखव. हे बघा, ऑनलाईन काढले मित्रांनो. आणि इथे एवढी गर्दी होती, त्या पर्याय नव्हता आपल्याकडे, म्हणून ऑनलाईन काढून घेतले. चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया आता. मित्रांनो, इथे ऑनलाईन सिस्टम दिलेली आहे, ते स्कॅन करायचं आणि तिकीट काढून घ्यायचं.
इथून प्रवेश एंट्री आहे. फायनली आतमध्ये एंटर केलेला आहे. आणि हे कोण आहेत बघू दे जरा. बघा. हे कोण आहेत रे? चला कोणतरी असतील, आपल्याला माहिती नाही. इथे वाघ कुठे? आपण पहिले वाघाच्या तलाशमध्ये जाऊया. चल मित्रांनो, या पिंजऱ्यामध्ये बघूया जाऊन आता कोण आहे ते, आपल्याला पण माहिती नाहीये. तर इकडे जाऊन पाहूया नक्की कोण आहे इथे आतमध्ये. मित्रांनो बघूया आता आपण पुढे जाऊन कोणते कोणते प्राणी तिथे. हत्ती वगैरे तर दाखवलं आहे, लिहिलेलं आहे, हत्ती सिंह वगैरे लिहिलेलं आहे, पण आता बघूया जाऊन. मित्रांनो इथे अस्वल पाहण्यासाठी बघा किती गर्दी आहे.
कुठे मारतो बघ.
हे तुमच्या आईला, हे पोरं बघा कुठे मारतात ते मोगलीला. इथे पुढे मित्रांनो इथे दोन अस्वल आहेत, हे बघा. इथे पुढे काही नाही, फक्त इथे दोन भालू आहेत तेवढेच आहेत.
नाही बघ, नाही.
हे डोंगर आहे इथे फक्त. या डोंगरात कोण आहेत मग? ते वाघ आहे, आता बघूया आपण इथे. हा आणि वाघ बघायला गर्दी बघा किती आहे मित्रांनो. पुढे चाल अरे. मित्रांनो, इथे फायनली गर्दी आहे, एवढी खूप आहे ना गर्दी. आता आम्ही चाललो आहे लॅपर्ड बघायला. इथे बाजूलाच आहे, इथे इकडेच आहे, आम्ही तिकडे चाललोय, बघूया. हे बघ, इकडे बघ, आहे की नाही याच्यामध्ये? मित्रांनो, कोल्हा तर बघायला काय मिळालं नाही आम्हाला. आता आपण जाऊया लॅपर्डकडे, बिबट्याकडे, म्हणजे बिबट्या पाहायला जाऊया. बघूया तिथे बिबट्या आहे की नाही तो पण. आता इथे तरस आणि बिबट्या आहे, हे बघा. लेफ्ट साईडला तरस आणि राईट साईडला बिबट्या. आपण पहिले तरस बघून जाऊया. मित्रांनो, आपण लॅपर्ड पाहूया, हे बघा.
लहान मुलांना खेळण्यासाठी ते गार्डन वगैरे आहे इथे.
त्यांना कसं वेगळं ठेवलं, ओपन ठेवलं.
त्यांना माहिती आहे नाही काय करणार नाहीत रे, पण आहेच नाही ते बघण्यासारखे एवढे. हे बघ इथे.
बाबू देखो अंदर। चल तू बैग दे तो तू उसको ले ले. बैग मेरे को दे. अरे सब कुछ तू ले रहा. बैग दे दे, हेलमेट उसमें लगा दे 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 बैग.
बघ खाऊन कसं लागतंय. टेस्टी आहे. ओके. इथे पान घोडा आहे, त्यांना बहुतेक लाज वाटते सगळ्यांना बघायला, म्हणून त्यांनी मान आतमध्ये टाकलेली आहे.
काढले काढले.
अरे काय किसिंग बिसिंग करतात की काय आतमध्ये? हा आला आला आला, तोंडवरती केला.
पागल है.
माकडा.
फ्री है, कुछ नहीं है, चल कुछ हुआ.
चल पुढचे माकड बघायला जाऊया. चल हे.
कुछ ले लेने का देवे के ना.
लहान म्हणजे लहान म्हणजे
अरे गेंडा पण होता तो झोपलेला नाहीये. प्लस आता एक
मित्रांनो, हे कसलं फळ आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आम्हाला पण कळू द्या जरा.
नहीं आते इधर गंदा है ना, उन लोगों को गंदा पसंद नहीं है, वही आते नहीं है। अभी तो छोटा बेबी आया.
हे ते बघ, ते बघ, कुठे गेली ती?
मित्रांनो, इथे पेंग्विन बघण्यासाठी पण इथे लाईन लागलेली आहे, खूप लाईन अशी आहे. जाऊन बघूया आपण.
असेल ना परत बाहेर. मोबाईल अडवणार. जरा बरं वाटलं रे पंखा.
हे बघ पेंग्विन बघ, खाली नाही, इथं आतमध्ये बघ.
ते पण नकली आहे.
हा, तेच मला वाटतं आता.
मोठे वाले अरे एवढूच असतात रे.
असतील ना, असलीच आहेत. हे बघ इथे पण.
अरे
अरे काय काय खाणार तू?
हे इथे नाही, इथे इथे.
काला कट्टा.
देखी क्या?
इकडे बघ, खाली पण आहे बघ.
अरे तोता.
हो. भरून लाईटीच्या खालीच बसले ना. अरे हो, लाईटीच्या खाली बसले बघ नाही कसं.
ऑक्टोपस कुठे आहे?
हे बघ, हे बघ, इकडे आहे मगर, हे बघ. हा, ते वरती येते, वरती येते, खाली येतील ना.
ऊपर से देखिए।
आता ही मगर बघा मित्रांनो, ही मगर पूर्णपणे टर्न घेतलाय आणि तिकडे मगर बघा. कुठे तिसरी, कुठे चौथी, कुठे? अरे आतमधल्या दोन मगरी ते हलतच नाहीत बघ ना. एक ही वाली आणि एक ही वाली, तिन्ही पण हलत नाही.
चाले चाले कर चल.
मित्रांनो, अशा प्रकारे राणीचा बाग आम्ही फिरून झालेलो आहे आणि तुम्हाला आतमधले प्राणी वगैरे कसे वाटले असतील. इथे तर बहुतेक तरी हत्ती वगैरे असे काही मोजके प्राणी नाही आहेत, सिंह वगैरे नाही आहे इथे तर. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताच. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.